एक वासरी पाहू शकतो मित्रांनो, पहिल्यावर वासरी आहे, एकदम चांगल्या क्वालिटीची आदत वासरी आहे मित्रांनो. तिची सांगायला किंमत मित्रांनो एक 85,000 रुपये सांगते, पण 75,000च्या आसपास तिचा व्यवहार होईल. दात दुधाला साधारण मित्रांनो एक 18 लिटर चालेल मित्रांनो पहिले व्याताला. साधारण महिनाभर टाईम घेईल अजून. चांगल्या क्वालिटीची वासरी आहे मित्रांनो. ही पण वासरी पाहू शकता, एकदम चांगल्या क्वालिटीची वासरी आहे. नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहू शकता मित्रांनो, ही तिसऱ्या व्यातामध्ये वासरी आहे. दाताला सहा दात केलेले आहे मित्रांनो, पूर्ण कुण्या करते आता. पाहू शकता, एकदम चांगल्या क्वालिटीचे वासरे आहे मित्रांनो. आज लोणी मार्केटमध्ये आलेले आहे. ती सांगायला किंमत मित्रांनो 1,20,000 रुपये, पण तिचा व्यवहार हा 1,10,000च्या आसपास व्यवहार होईल मित्रांनो. एकदम चांगल्या क्वालिटीची वासरी आहे. ही पण वासरी पाहू शकता मित्रांनो, पहिल्या व्यतामध्ये वासरी आहे, दाताला चार दात वासरी आहे आणि चार ठिकाणी चार सडा पाहू शकता मित्रांनो. अजून टाईम आहे तिला, आठवडाभर टाईम घेईल अजून. तिची किंमत सांगायला मित्रांनो 1,20,000 रुपये सांगते, पण 1 लाखाच्या आसपास व्यवहार होईल मित्रांनो तिचा पण. ही एक कालवड पाहू शकता, पहिल्या व्यताला ही पण कालवड, दाताला चार दात कालवड आहे मित्रांनो. साधारण एक 15 ते 20 दिवस अजून कालावधी घेईल मित्रांनो. हिची सांगायला किंमत 1 लाख रुपये सांगते मित्रांनो, पण हिचा व्यवहार हा एक 90-95 हजारच्या आसपास व्यवहार होईल मित्रांनो हिचा. ही एक कालवड पाहू शकता मित्रांनो, काळ्या रानामधली कालवड आहे, शिंगडे कालवड आहे मित्रांनो. तिसऱ्या चौथ्या व्यतामध्ये कालवडे, दाताला पूर्ण झालेले मित्रांनो, पकाट पाहू शकता. ती सांगायला किंमत मित्रांनो एक 65,000 रुपये सांगते, पण एक 55-60 हजारच्या आसपास तिचा व्यवहार होईल मित्रांनो. एक पाहू शकता, तिसऱ्या व्याताला आहे मित्रांनो, बादी गाई आहे, कडकुने केलेले आहे मित्रांनो, कडकुने केलेले आहे मित्रांनो. हिने पाहू शकता तुम्ही, बादी गाई आहे. ही सांगायला किंमत मित्रांनो 85,000 रुपये सांगते, पण एक 70-75पर्यंत याचा व्यवहार होईल मित्रांनो. ही एक पहिला कालवड पाहू शकता मित्रांनो, जर्सीमध्ये. एक 15 दिवस गेले मित्रांनो अजून. दाताला चार दात वासरी आहे मित्रांनो. ती सांगायला किंमत मित्रांनो एक 75,000 रुपये सांगते, पण 60,000च्या आसपास तिचा व्यवहार होईल. ही पण कालवड पाहू शकता मित्रांनो, क्रॉसमध्ये. एक पहिलं वासरी आहे मित्रांनो, शिंगे आहे मित्रांनो. तिला सांगायला मित्रांनो हिची 85,000 रुपये प्राईस आहे, पण एक 70-75पर्यंतचा व्यवहार होईल मित्रांनो. एक जर्सीमध्ये येते पाहू शकता मित्रांनो, पहिल्या वासरी ही पण दाताला चार दात वासरी आहे. सांगायची किंमत मित्रांनो 1 लाख रुपये, पण 85 ते 90 हजारापर्यंतचा व्यवहार होईल मित्रांनो.
एक कालवड पाहू शकतो मित्रांनो, पहिलं रोज कालवड आहे. एक महिनाभर टाईम आहे मित्रांनो तिला. तिची किंमत सांगायला मित्रांनो एक 75,000 रुपये, पण हिचा व्यवहार आपल्याला एक 70,000च्या आसपास व्यवहार होईल मित्रांनो. तिचा पाहू शकतो तुम्ही. एकदम चांगल्या क्वालिटीच्या गाय आलेल्या आहे मित्रांनो आज लोणी मार्केटमध्ये. आज मंगळवार आहे मित्रांनो. पाहू शकतो तुम्ही, एकदम चांगल्या क्वालिटीच्या गाय आहे. त्या क्वालिटीच्या जर गाय खरेदी करायची असेल, स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करून तुम्ही खरेदी करू शकता. अंगाच्या सडाच्या दुधाच्या बोलीमध्ये तुम्हाला कालवडी भेटते मित्रांनो. पाहू शकतो मित्रांनो, एकदम टॉपच्या वासरे आहे. 60,000पासून तर 1.5 लाखापर्यंत वासरे भेटतात मित्रांनो लोणी मार्केटमध्ये. वेलेले पण भेटत आहे, मांडीवरच्या पण भेटत्या, कालवडी पण भेटत्या. प्रत्येक जातीगोतीमध्ये कालवडी वासरे भेटत आहे मित्रांनो. मंगळवारच्या दिवशी अशा प्रकारे बाजार भरलेला असतो मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. पाहू शकता मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीचे गाय आलेले आहे आज लोणी मार्केटमध्ये. आज मंगळवार आहे मित्रांनो, मंगळवारच्या दिवशीच आलेले आहे. मंगळवारच्या दिवशी चांगल्या चांगल्या गायांचा व्यवहार चालू राहतो मित्रांनो. तर एकदम खात्रीशीर गाय खरेदी करण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करून तुम्ही खरेदी करू शकता. 60 ते 65, 1 लाख, 1.5 लाखापर्यंत लोणी मार्केटमध्ये गाय भेटते मित्रांनो. अंगाच्या सडाच्या बोलीमध्ये तुम्हाला गाय भेटते. पाहू शकतो मित्रांनो, सडमुख अंगपडीला बांधून असतं मित्रांनो. आणि गाईच्या पोटामध्ये लोखंड वगैरे काही जर निघलं तर त्या गोष्टीला पण बांधून असतं. एकदम चांगल्या क्वालिटीच्या गाय आहे. आता ही जी समोर गाय पाहते मित्रांनो, ही थोडी क्रॉसमध्ये, ज्या ठिकाणी जास्त उष्णता असते त्या ठिकाणी एकदम चांगल्या प्रकारे सेट होती मित्रांनो ही गाय. साधारण आता हिला एक महिना बाकी आहे अजून, आणि वेल्यानंतर ही साधारण 20+ दूध देईल मित्रांनो, 20 लिटरपर्यंत दूध देईल. फॅट SNFला पण चांगली गाय असते मित्रांनो ही.
आणि समोरची गाय पाहू शकता मित्रांनो, हे तिसऱ्या वेताला गाई आहे. साधारण 25 लिटर दूध देईल मित्रांनो. साधारण एक 15 ते 20 दिवस अजून कालावधी घेईल. भाजी गाई असल्यामुळे मित्रांनो ती कधी पण कास सोडू शकते. एकदम चांगली गाई आहे मित्रांनो. शक्यतो नवीन जर गोठा चालू केला तुम्ही तर पहिल्यांदा दुसऱ्यांदाच गाई टाकीत जा मित्रांनो. कारण की काय होतं, नवीन नवीन गोठा चालू केलेला असतो तर कमीत कमी 5 ते 6 वेतं तरी तुमच्या गोठ्यावरती निघले पाहिजे. त्या हिशोबाने पहिलं रो दुसऱ्यांदा गाई टाकायची. ही पण पाहू शकता मित्रांनो, पहिलं रो वासरी आहे. दाताला 2 दात वासरी आहे मित्रांनो. साधारण एक महिनाभर टाईम आहे अजून तिला. चांगल्या क्वालिटीची वासरी आहे मित्रांनो. सांगायला तिची किंमत मित्रांनो 1,10,000 रुपये सांगते, पण तिचा व्यवहार हा 95,000पर्यंत व्यवहार होईल मित्रांनो तिचा. आणि बाजारातून जर वेलेली गाय घेतली मित्रांनो तर जर पोटामध्ये जार अटकलेला असेल त्या गोष्टीला पण बांधून असतं मित्रांनो. मार्केट कमिटीची पावती करायची.
जारी मजा जुमरा.
या सगळ्या वेलेल्या गायी मित्रांनो पाहू शकता तुम्ही. शक्यतो लोणी मार्केटमधून जर तुम्हाला गाय खरेदी करायची असेल वेलेल्या तर मंगळवारच्या दिवशीच खरेदी केले पाहिजे. कारण की काय होतं, बुधवारच्या दिवशी गायला आरा दिलेला असतो, त्याच्यामुळं मग ते गायचे सडं आपले कास वगैरे ते जास्त आपल्याला फुगून दिसती. त्यामुळं जर तुम्ही मंगळवारी संध्याकाळपर्यंत जर आले तर आहे त्या पोझिशनला गाय तुम्हाला दिसते मित्रांनो, आणि आपल्याला खरेदी करायला एकदम सोपं जातं. आणि मंगळवारी आल्याचा हा एक फायदा होतो मित्रांनो, मांडीवरची जरी घेतले तरी मंगळवारच्या दिवशी आले पाहिजे. कारण की गोठ्यावरून जशी गाय आलेली असती तशीच गाय बाजारामध्ये आलेली असती मंगळवारच्या दिवशी. मग मंगळवारच्या दिवशी तिला धुवून चुवून व्यवस्थित मग नटाफटा होतो मित्रांनो. त्याच्यामुळं बुधवारच्या दिवशी गाय कळून येत नाही गाय कशी होती. पाहू शकतो मित्रांनो, प्रत्येक जातीगोतीमध्ये मित्रांनो लोणी मार्केटमध्ये गाय येत असत्या का विक्रीसाठी.
बघू शकता मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटीच्या गाय आलेल्या आहे.